सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणात नाट्यमय घडामोडी थांबण्याचे चिन्ह दिसत नाहीयेत. एकीकडे वळसंगकरांच्या आत्महत्येमागील ठोस कारण अद्याप समोर आलेले नाही, अशातच अनेक तर्कवितर्क सुरू आहेत. या दरम्यान डॉक्टर शिरीष वळसंगकर यांची सून डॉक्टर सोनाली आणि त्यांचे वडील डॉक्टर दिलीप जोशी गेल्या 2 दिवसांपासून गायब असल्याची चर्चा हॉस्पिटलमध्ये रंगली आहे. ते दोघं नेमके कुठे गेले याचा कोणालाच पत्ता नाही. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या सून डॉक्टर सोनाली वळसंगकर परदेशात गेल्याची चर्चा सुरू आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी हॉस्पिटलच्या प्रशासकीय अधिकारी मनीषा माने हिच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. तर डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणात कुटुंबियांचे जबाब देखील याआधीच पोलिसांनी नोंदवले आहेत. या प्रकरणात अद्याप उलगडा झालेला नसताना डॉक्टर सोनाली या परदेशात गेल्याची चर्चा आहे. मात्र या चर्चांना पोलिसांनी कोणताही अधिकृत दुजोरा दिलेला नाही. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येनंतर एकापाठोपाठ एक धक्कादायक घडामोडी घडत आहेत. मात्र या प्रकरणाचा तपास अद्याप पूर्ण झालेला नाही. वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी हॉस्पिटलची संशयित कर्मचारी मनीषा मुसळे माने हिला अटक झाली होती. मुलगा डॉक्टर अश्विन आणि सून डॉक्टर सोनाली यांची चौकशी करण्यात आली आहे. डॉक्टर शिरीष यांनी लिहिलेल्या चिठ्ठीवरून तपास सुरू आहे. दरम्यान वळसंगकर यांची सून डॉक्टर सोनाली आणि त्यांचे वडील डॉक्टर दिलीप जोशी यांनी 2 दिवसांपासून सोलापूर सोडल्याची चर्चा आहे. दोघे भारत सोडून गेल्याच्याही दबक्या आवाजात कर्मचाऱ्यांमध्ये चर्चा आहे. डॉक्टर दिलीप जोशी यांचा मुलगा अमेरिकेमध्ये आहे, त्यामुळे ते दोघे अमेरिकेला गेल्याचे बोलले जात आहे. काही जण सांगत आहेत की डॉक्टर सोनाली या आता मुंबई येथे स्थायिक होणार आहेत, त्यामुळेच ते दोघे गेले असल्याचेही काही कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. तर दुसरीकडे डॉक्टर सोनाली या 30 मे नंतर OPD पाहणार आहेत, असेही काही कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. या सर्व चर्चा सुरू असताना हे दोघे नेमके कुठे गेले याची कोणालाही कल्पना नाही. त्यामुळे चर्चांना मात्र उधाण आले आहे.